मी आता काय काय वेगळं बोललो की काय? आता पण समोरच उभे होता तुम्ही.
हा, सर, ते पोलिसांवर जो हल्ला झाला त्यामागे
हा, अरे बापरे, असं कसं झालं? अडचण झाली रे, जाऊ का?
सर, पोलिसांवर जो हल्ला झाला, सर, पोलिसां सर पोलीस
हा, उगाच मेडिकल स्टोअरवरून डायपर विपर काय लहान मुलांचं, जॉन्सन जॉन्सनचं.
सर, पोलिसांवर जो हल्ला झाला त्यामागे जरांगे पाटील यांचा हात असल्याचा त्यांचे सहकारी आता आरोप करू लागले.
कारण का जे सहकारी त्या क्षणावेळी अंतरवाली सराटीमध्ये होते, त्या आंदोलनामध्ये होते, ते अगर खरंच बोलत असतील तर त्यांची नार्को टेस्ट करा ना सगळ्यांची, जरांगे पाटलांची पण नार्को टेस्ट करा, खरं कळेल ना. उगाच आमच्या पोलिसांची बदनामी त्या निमित्ताने जी झाली की पोलिसांनी चुकीचा लाठीचार्ज केला, हा पोलिसांवर अपशब्द म्हणले गेले, तर या गोष्टीची कधी ना कधीतरी चौकशी झाली पाहिजे, माहिती बाहेर आली पाहिजे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.